warud तालुक्यातील पुसला गावी इंद्रभूषण श्रीरामजी सोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये डोळ्यांची तपासणी व मोतियाबिंदू ऑपरेशन, नाममात्र दरात चष्मे, महिला डॉक्टरद्वारा महिलांची ब्रेस्ट स्क्रीनिंग, BP sugar तपासणी, ब्रेस्ट कॅन्सर सर्जन नागपूर यांचे योग्य मार्गदर्शन, हृदयरोग तपासणीमध्ये मोफत ECG व शुगर तपासणी व डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य उपचार, शरीरावरील सर्व प्रकारच्या गाठीचे निदान व उपचार, स्किन रोगवरील सर्व उपचार करण्यात आले.
आज पुसला नगरीमध्ये समाजसेवक तथा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इंद्रभूषण सोंडे यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी काहीतरी विविध उपक्रमाचं आयोजन होत असतात. यावेळेसुद्धा आरोग्य तपासणीचा शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्यासोबत इंद्रभूषण भाऊ आहे, नेमकं आज काय सांगू शकाल?
दादा, आमचा वाढदिवस हा सेवा दिवस म्हणून आम्ही दरवर्षी साजरा करतो. गेल्या 7 वर्षापासून आपले हे प्रयत्न सुरू आहे आणि कधी रुपालीचा वाढदिवस झाला आहे, कधी माझ्या वाढदिवसानिमित्त आपण आरोग्य तपासणी घेऊन आणि विशेष करून डोळ्यावर आपण यासाठी लक्ष देतो की ज्यांना दृष्टी झाली पाहिजे, ज्यांची डोळी दृष्टी कमी झाली अशा लोकांना दृष्टी मिळाली पाहिजे, हा आपला सगळ्यात मोठा उद्देश आहे आणि बाकीच्यांना आरोग्यसुद्धा मिळालं पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आमचे आदरणीय डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब आणि मॅडम बोंडे मॅडम यांनी जी प्रेरणा आम्हाला दिलेली आहे, ज्यांनी जी वाट दाखवलेली आहे, त्या वाटेवर आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो. जनसेवा हीच ही सेवा आम्ही मानून आमचं कार्य या ठिकाणी आम्ही समोर नेण्याचा प्रयत्न चालू आहे.
खरंच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इंद्रभूषण भाऊ सोंडे हे खरं सोंडे दाम्पत्य सामाजिक कार्यात वसा घेतलेलं व्यक्तिमत्व आहे. कुठलाही कार्यक्रम असो, हे सहभागी असतात. आपल्यासोबत राजकुमार भाऊ आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
या मोर्शी मतदारसंघाचे खरे नेते डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांचे संस्कार आमच्यावर घडले की कार्यक्रम जन्मदिवसाचा असो की कोणताही असो, तो सेवा दिवस म्हणून झाला पाहिजे. म्हणून सन्माननीय बोंडे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही प्रत्येक सर्कलमध्ये अशा शिबिराचं आयोजन करीत असतो आणि त्याच धर्तीवर आज या शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
आज पुसला नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात रुग्णांची तपासणी चालू आहे. तिथे आपले श्रीधर भाऊ आहेत, नेमकं तुम्ही काय सांगू शकाल?
आज डॉक्टर अनिल बोंडे साहेब यांच्या प्रेरणेतून आमचे इंद्रभूषण भाऊ सोंडे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त गेल्या 7 वर्षापासून त्यांच्या किंवा वहिनी सौ रुपालीताई सोंडे या वाढदिवसानिमित्त किंवा माजी सचिव आमचे इंद्रभूषण भाऊ सोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी ते या शिबिराचं आयोजन करतात. या शिबिराच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत 572 लोकांच्या डोळ्यांचे ऑपरेशन्स करून आणलेले आहेत आणि गोरगरजू लोकांसाठी ते हा सेवाभावी म्हणून अतिशय चांगला दिवस साजरा करतात. त्यांची सेवा करावी या दृष्टिकोनातून ते आजच्या दिवसाचा सदुपयोग करून घेतात. ही शिकवण त्यांना आमचे नेते डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांच्या प्रेरणेतून मिळालेली आहे. आणि याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता आपल्या सर्कलमध्ये, प्रत्येक सर्कलमध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं अशा शिबिराचं आयोजन करून सर्व जनतेचा सेवा करण्याचा प्रयत्न करतो.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांचे अत्यंत विश्वासू असलेले इंद्रभूषण सोंडे भाऊ आहेत. त्यांचे सोंडे दाम्पत्य सामाजिक क्षेत्रामध्ये सतत अग्रेसर असतात. आपल्यासोबत तिवसा ग्रामपंचायतचे उपसरपंच आहेत. तुम्ही काय सांगू शकाल?
या वाढदिवसानिमित्त असे भरपूर गरजू लोक या शिबिराचा लाभ घेतात आणि प्रत्येक वेळनं वहिनी साहेबाचा वाढदिवस असो की दादाचा वाढदिवस असो, या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, गरजू लाभार्थी या शिबिरामध्ये वाढदिवसानिमित्त लाभ घेतात. त्या इंद्रभूषण दादांचे मी या वाढदिवसानिमित्त माझ्या मनोपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अजून असेच आमच्या गरजू लाभार्थी, गरजू लोकांची सेवा आपल्या हाताने घडो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पतीच्या खांद्याला खांद्या लावून काम करणाऱ्या सोंडे दाम्पत्य आहेत. इंद्रभूषण भाऊ सोंडे असो किंवा सौ रुपालीताई इंद्रभूषण सोंडे असो, हे दोन्ही दाम्पत्य समाजसेवेचा वसा घेतलेलं व्यक्तिमत्व आहेत. दरवर्षी त्यांचा एक वाढदिवस हा आगळा वेगळा वाढदिवस असतो. सेवा दिवस म्हणून ते साजरे करत असतात. आज आपल्यासोबत रुपालीताई इंद्रभूषण सोंडे या भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आहेत. नेमकं तुम्ही काय सांगू शकाल? आज सरांचा वाढदिवस आहे.
अशा तर मी त्यांना सकाळी सकाळीच शुभेच्छा देऊन अशाही म्हणजे हे उरकलेले आहेत. आणि मी फक्त हे सांगेल की आजचं जे शिबिर होतं, रोगनिदान शिबिर, तर आपण फक्त शिबिर घेऊन असं म्हणजे शिबिर झालं आणि काम संपलं असं काही असत नाही. मी इथे स्वतः यांच्यासोबतच हॉस्पिटलला पण असते. हॉस्पिटलमध्ये मी यांच्यासोबत असते, थांबते, खाते पिते, सगळं काही करते. जेव्हापर्यंत त्यांचे ऑपरेशन होत नाही, मी ही ऑपरेशनसाठी तिथे थांबते. शुगर असो, BP असो, जेव्हापर्यंत त्यांचं ते संपूर्ण चांगलं होत नाही तेव्हापर्यंतसुद्धा आम्ही ऑपरेशन म्हणजे होल्ड करून नंतर यांचं म्हणजे ते वगैरे झाल्यावरती ऑपरेशन होतात आणि मगच मी यांच्यासोबत येते. आणि माझे ऑपरेशन झाल्यावरही त्यांना मी मोकळं सोडत नाही मी. आणि आज जे लोक आले आहेत तर याच्यामध्ये आधीचे पण ऑपरेशन यांचे खूपदा झालेले आहेत. तर याच्यामुळे लोकांचा आपल्यावर 100% विश्वास आहे की आपल्याकडे ऑपरेशन चांगले होतात, त्यामुळे लोक आपल्याला साथही देतात. याच्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहेत की लोक माझ्याकडे येतात आणि म्हणतात की बा तुमच्याकडचं ऑपरेशन आमचं 100% चांगलं होतं, असं त्यांचा आपल्यावर विश्वास आहे.
कृषीरत्न प्रवीणजी कुंडलकर इथे आले. नेमकं तुम्ही आज काय सांगू शकाल?
आज इंद्रभूषण सोंडे यांचा जो वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त जो आज पुसला येथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे, खरोखर ते कौतुकास्पद आहे. वाढदिवस म्हणावा कसा, तर असा मनवला पाहिजे जेणेकरून ह्या समाजाचं हित होईल आणि या समाजाचं आरोग्य चांगलं राहील, अबाधित राहील. यासाठी जे सातत्यानं प्रयत्न करणारे आमचे मित्र इंद्रभाऊजी सोंडे हे खरोखर एक त्यांनी जो कामाचा ठसा या मोर्शी विधानसभेमध्ये जो घेतला आहे किंवा आपल्या warud तालुक्यामध्ये त्यांचं कार्य हे कौतुकास्पद आहे आणि म्हणून मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं पूर्ण भविष्य सुरक्षित आणि सुंदर जावं ही अपेक्षा करतो आणि थांबतो.
आज इंद्रभूषण सोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात आरोग्य तपासणी शिबिर सुरू आहेत. त्याचपैकी warud शहरातील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर सौरभजी आंडे सर इथे आले आहेत. नेमकं सर, आज किती रुग्ण तपासणी आले?
आज मी स्वतः पर्सनली 40-50 रुग्ण तपासले.
आणि नेमकं कुठल्या कुठे तपासणी होत आहे?
आपल्याकडे हृदयरोग, BP, sugar, याशिवाय अस्थमाचा त्रास, लिव्हर, किडनी हे सगळे रुग्ण जे येत आहेत त्यांची सगळी पूर्णपणे आपण तपासणी करत आहेत.
आपल्यासोबत warud शहरातील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर सौरभजी आंडे सर इथे उपस्थित सेवा देत आहेत. खरोखर आजचा दिवस हा आगळा वेगळा दिवस आहे. इंद्रभूषण भाऊ सोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिरासह शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे की आज या कार्यक्रमाला रोटरी क्लबचे अध्यक्ष नितीन भाऊ खिरडे सुद्धा उपस्थित राहिले. काय सांगू शकाल सर?
मी सतत 7 वर्षापासून या दाम्पत्याचा वाढदिवसासाठी येथे येत आहे. इंद्रभूषण सोंडे असो वा रुपाली सोंडे असो, त्यांचा वाढदिवस हा एक सामाजिक जाण ठेवून हा वाढदिवस दरवर्षी येथे साजरा होतो. इंद्रभूषण आणि रुपाली हे राजकारण करतानाच एक समाजसेवेचं व्रत त्यांनी घेतलेलं आहे. डॉक्टर अनिल बोंडे यांचे ते खंदे समर्थक आहे. मागे त्यांच्या आईचा 75 वाढदिवस त्यांनी प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र warud येथे 75 झाडे लावून साजरा केला. मी इंद्रभूषण सोंडे आणि यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त चांगल्या आरोग्यदायी शुभेच्छा देतो.
भाजपा जनता पार्टीचे पदाधिकारी इंद्रभूषण सोंडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आज सेवा दिवस म्हणून साजरा होत आहे पुसला नगरीमध्ये. त्याचपैकी रुग्णसेवा हीच खरी सेवा समजणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर पंकजी सुरदू सर हे सुद्धा इथं सेवा देत आहेत. सर, आज तुम्ही रुग्णाची तपासणी करता, काय सांगू शकाल?
वास्तविकता अशा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना असे जर जे कार्यक्रम होतात त्याचा फार फार आनंद होतो. अशा ठिकाणी सेवा देताना मी फार आनंदी आहे आणि असे कॅम्प आपल्या भागामध्ये भरपूर आवश्यक आहे गरीब जनतेसाठी, ते होत राहावे. माझा सदैव अशा कार्यक्रमांना पाठिंबा राहील.
खरंच आज रुग्णसेवा हीच खरी शुश्रूषा समजणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर पंकजी सुरदू सर आहेत आणि खरोखर ते कुठल्याही रुग्णांकरता ते सतत 24 तास अग्रेसर असतात, सामाजिक सेवेमध्ये सुद्धा अग्रेसर असतात आणि आरोग्य शिबिराच्या कुठल्याही कॅम्पमध्ये ते स्वतः सेवा देत असतात. आजसुद्धा त्यांची टीम पूर्ण सेवा देत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.